गुड मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे गाईस. मॉर्निंग कधीच झालेली आहे, दियाबत्ती बी कधी झालेली आहे. आणि आज मंगळवार ना, मंगळवारी मी सगळं देव धुवलं, देवबीव धुवून सगळी कामं करून ना मी बॅग पॅकिंग करत. तुम्हाला माहीत असेल मी आज कुठं चालले आहे. कारल्याला चालले गाईस. हां, एकविरी आईचा बुलावा आले, मग आपल्याला जायचं एकवीरच्या आईच्या दर्शनाला, कारण की 2 वर्ष झाली मी गेलो नाही आईच्या दर्शनाला. मगून आता आम्ही सगळीजणं चालले आहोत आईच्या दर्शनाला. ना बाबूचं केस करायचं ना, तो 1 वर्षाचा झाला ना बाबू, तर बाबूचं केस करायचं ना, बड्डे पण आहे त्याचा आज ना. आज रात्री आम्ही तिकडंच बड्डे करणार आहोत. मगून सगळीजणं रेडी आहे. दर्शनाचा आताच फोन येऊन गेला, बोलत होती लवकर ये बोलत, तुझ्याशिवाय मजा नाही. एवढी येरी जातं नुसती. मी आला मग ती इकडं आली ना तर तिला मीच लागतं, दुसरा कोणीच नाही लागत तिला ना. चला आता मग सगळी पॅकिंग आम्ही करायला घेतलं. ही बघा पॅकिंग, साडी घेतलेली मी ना. इकडं आमच्या आईचा सिलेंडर बुक कर, सिलेंडर बुक कर करतो थांबा ना. ब्लॉग शूट चालले माझा, करतो थांबा, 2 मिनटं थांबा ना. मी पॅकिंग करतो ना. पोरांचं बी कपडे मी बॅगीमध्ये पॅक करायला घेतल्यात ना. जेनी बघा माझी एकदम या झालेली आहे, उदास उदास वाटतं जरा. मी चालले ना, तिची मला बी इच्छा आहे का तिला बी घेऊन जावा, पण लक्ष कोण लावेल तिच्यावर? सगळी गडबडीमध्ये असतील. कारण की बस केले ना तर बसमध्ये आई तर बोलली, बोलतं 40 लोक बोलतं चालल्या बोलतं. अरे बघू आता किती लोक येतात ना किती नाही. तर ही आता घरातच राहील एकटी, हिच्यासाठी आता सगळी सोय करून ठेवावं लागेल मला खाण्यापिण्याची, नाही तर ती लय बोंबलल. मला हिला असं टाकून जावंशी वाटत नाही, सर हिला घेऊन जावं, हिच्याशिवाय मला कसं तरी होतं. हां ना बाबा, मग कशी बघते बघा खिडकीवर बसून. चला मग आता मी रेडी होता पटापट ना. चला तुम्हाला पहिलं माझं मंदिर दाखवता. मी धुतले एकदम चकाचक. सकाळी 6 वाजता उठून पूर्ण मंदिर धुतला. पण गाईस हे बघा गाईस, मी पूर्ण देव धुतलेले आहेत एकदम छानशी. आमची या किती चकाचक दिसतं बघ, एकदम मस्त पैकी. हां, हे माझं मंदिर आहे बघा छान. खूप आज 6 वाजता उठून पहिला ते देवीचीच मी सेवा केली. आज मंगळवार पण आहे, एकविरीला पण जायचं ना. मी स्वच्छ देव धुतले ना. खाली मला एकच गडबड झाली, कारण की मी हार ना वेणी नाही आणली देवीला, तर अजून जरा बरा वाटला असता. आई बी प्रसन्न झाली असती माझ्यावर, जाम खुश. अशी बी प्रसन्न ना खुश पण आहे माझ्यावर, कारण की माझी भक्ती आहे ना आईसाठी अपरंपार आहे, त्या माझ्या आईलाच माहीत आहे. हे बघा. आणि तरी पण आता मी जाते जरा, इथं आमच्या बाजूला कुठंच नाही येत ना, इथे आमच्या बाजूला हरवालाच नाही आहे. मला तिकडे उल्हासनगरला ना तर नेवालीवर जायला लागतं हार आणायला. तरी मी आशूला पाठवतो, येणी तर आईला मी घालणारच. हां, येणी घालूनच जाणार. हां चला मग आपल्याला तर पुढचं काम करूया आपण. ओके चला गाईस, आता आम्ही निघालेलो आहेत तिकडे जायला, कोल्याला जायला. कोल्याला बस उभी आहे. दर्शनाने फोन केला तर भरपूर लवकर येईल तर पटापट पटापट. आणि आमची रेडी झालेली आहे आणि पोरांची बी रेडी झालेली आहे ना. आता आम्ही निघतोय जायला. ओके गाईस, चला मग. गाईस, सगळी पब्लिक आलेली आहे ना, अर्धी गेली बसमध्ये, बसमध्ये गेलेली आहेत ना. इथं दर्शन बसले, इथं आई बसली. आई काही येत नाही. आईला, आई चालतं तू पण, माझी तर इच्छा आहे तुला न्यायची. आपण पुढच्या वर्षी जाऊ, माझा मत पुढच्या वर्षी एकदम फिक्समध्ये. धर.
पाया पडायचे.
सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन चला.
धर ना, मला बी पाया पडून दे ना. मला असं नाही जमत, मी जास्त असंच पाया पडता. हा नवरा माझ्या बरोबरच आहे गाईज, नवरा माझ्या बरोबरच आहे.
चल.
आता आई इथं आहे ना, म्हणून आईच्या पाया पडून चाललो आम्ही.
हा, चल, चला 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 गाईस, आता आपण निघालो आहेत ना. दर्शन अजून फोटोशूटच चाललेला आहे तिचा. ते बघा, ते बघा, आता दोघांचा फोटोशूट होणार आहे. चला चला, सगळ्यांचं निघालं. बरंच टेम्पो निघला, दोन टेम्पो गेलेले आहेत, एक बस, फोर व्हीलर गाड्या सगळ्या पुढे गेलेल्या आहेत. आता आम्ही चाललो गाडीत, गाडीत म्हणजे बसमध्ये. चलो चलो गाईस. बकरा कुठे गेला?
काय?
अरे मी बकऱ्याचा शूट करायला आलो. बकरा कुठे गेला?
अरे बकरा जात नाही.
कुठे आहे बकरा?
तो का बकरा?
दिग्गी, अरे कुठे चालवला गाईस?
जबरदस्ती कर त्याला बकरा.
बकरा कुठे चालवला? बस मध्ये, बस मध्ये चालवला. ओ my God गाईस, बघा, तुम्ही बघू शकता बकरा.
नीट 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 नीट.
बकऱ्याला
आता नाल्यान पडा तुम्ही.
थांब थांब, ढकलून दिशी रे.
बकरा.
मामा, मी समोर बसणार हा, मला उलट का?
ए नाही, समोर मग मला बकराला घ्यायला सांगलंय.
मग मी पण हात लावील बकऱ्याला.
हो काय?
बकराला हात लावायचा ना, डोक्याला लावायचा.
हे बघा आपली लसगरी ना. आता आपण बस चढतोय आणि एवढा खाऊ घेतलेला आहे पोरांना, आम्हाला सगळ्यांना बसमध्ये खायला.
आता हे चाललंय का? गरम किती होणार आहे? हे चल, हे गरम हो ना आतमध्ये.
अरे यो बकरा कवा कवा
बाकी
व्हिडिओ दाखवीन.
दाखव दाखव.
जाम मारलेली हवी गाईज आम्हाला, जाम मारलेली.
हे हे बघ किती किती क्यूट वाटत.
ए राहू दे मग ते मला दे.
आणि आता बोलतात की भनीच्या पोरीनं बोलतो कानांचं द्या बोलत, ते बोलत मारतान बोलत, ही मारतान आम्हाला, आमचा
ठेव जीविका,
ए मला मला नाही दिलं, मला कारच
अत्याचार करतात.
मला का माहिती, आता एकच जोर आणलेला मी बरोबर.
Thank you.
दे सदर घालायला मग मला, मी चेंज करतो, मग तुला दे ते कानातलं सदर.
काय
ते दे तिला मग.
हे घे.
याच्यावर चांगलं नाही वाटणार.
यो ठेव.
मग ये जे मग घालत घालत
तू चेंज करतस का? घालायला दे, घालायला दे, नंतर दे तुला काल.
दे. बाद देतो. मस्त वाटतं.
कॉंग्रॅच्युलेशन.
अरे पागल, मला असं वाटलं की ओरिजिनल फुलं म्हणून मी घेतला.
अरे नाही, तिला लावाचा ते ठेव, तिला नाही लावाचा.
बघा गाईज, मी बोलली का मी काय मला लावायचं आहे का नाही?
गोल्या
आधीच बोलली.
व्हिडिओ.
फटाकडं असं.
गाईस, आता फायनली बस चालू झालेली आहे, निघाली आमची बस. हे बघा, पब्लिक नुसती गोंगाट घालताना रे, राज गोंगाट रे यांचा, काय करायचा? हा, ना आम्ही मस्त खिडकी जरी खिडकीजवळ बसल्या दोघी जणी एन्जॉय करता. हा, आमचा पहिला मागचा पुढचा शीट होता, मागचा सोरला तर मागं गेलो, मागचा सोरला ना पुढं आलो. हे बघा गाईस, मस्त की आता हवा खाता मस्त का घरामध्ये आणि आज मी घातले गोदरी अंगावर. चलो.
घेतला, घेतला, घेतला. बाबू आया. नको बाबू, सापडते. गाणी चेंज करो.
इझी.
चला गाईस, आता आपण उतरलो. ओके, येताना कसा अवतार होता. ओ my God, चप्पल आता परलोच तुम्ही. थांब. ए साईडला बाबू. चला गाईस. बाबा माझा पहिले सकाळी कसा अवतार होता ना, आता अवतार कसा झाला बघा, एकदम वेगळाच झाला. चला गाईस, आपली पब्लिक चाललेली आता. ही बघा आपली पब्लिक ना, आपला या पूर्ण ते साईडचा बॅकग्राऊंड आहे तो पुढचा, हे पुढचा आहे ना पूर्ण आपलाच आहे तो.
बॅग आहे ना आता?
गाईस बघा, हे आपला पूर्ण आपलाच आहे का, हे पूर्ण पूर्ण बुकिंग आहे आपला ह्यो पूर्ण.
बॅग कुठे आहे मलाच माहिती नाही.
आणि ह्यो स्टेज आपला बनवलेला आहे बर्थडे साठी, काहीतरी वेगळा अजून डेकोरेशन करायचं आहे ना. हे सगळं तयारीलाच आहे, तयारी पूर्ण पूर्ण तयारी चालली यांची ना. अजून आपली पब्लिक येतं ना. आपला रूम, ए दर्शना आपला रूम पहिला बघून घे.
आपल्याला आले रूम बघता.
चल चल चल, लास्ट लास्ट मध्ये नको, लास्ट बघू. चल चल, घे घे घे. चल चल, कोणीच नाही ना, कोणीच नाही ग. हे थांब जरा ना, तर हे घेतील ना का पहिले सगळं.
एवढे डीजे वाला वाटत.
चल चल चल, दुसरा रूम.
तिकडे
हा
एवढंच.
तो ते साईडचा यान कोण? ए दर्शना, यो यो ए यो यान कोण नाही, यान जेच.
ना जेंट्स लोकांना यो आम्हाला, फक्त आम्हाला.
हा
तिकडं तिकडं.
यो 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 साईडचा ना. हा, यो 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 ये बघ, ये बघ गाईस, यो आपल्यासाठी बुक केलेला मस्त आहे सेपरेट. या आईला तर ना, चला या बघूया. बाथरूम आहे यो, मागचा जेवण शिजलेला आहे बघा, टोप बिप एकदम. हे पूर्ण मागची गल्ली आहे, ही पुढची आहे. ओके हे
गाईज हे बघा मस्त की इकडे भाजी करायला घेतलेली आहे. हो घरचीच माणसात सगळी जेवण करायला. हे बघा भाजी. आम्ही कुठे जेवायला, अजून जेवायला झाले कुठे तुमचा नाही झाला. इकडे खोबरा चालले कापायची तयारी. खोबरा एबरा मस्त भाज्या बिज्या कापलेली आहेत. अगोदरच सगळे जण मंडळी आलेली आहेत, आम्ही आता आलो जेवण करण्यासाठी खास एकदम. नाही ना कॅटरस वाली कसा बोलू, घरांची माणसं. इकडं पिंट्या आता करत यो बघ पिंट्या आता इकडं वाटार वाटत. Kitchen cook. चला करा करा.
चला गाईस, आता आपण रेडी झालेले आहोत. हा? कपडे नाही हेच कपडे, कपडे नाही मी चेंज केलं गाईस, म्हणजे हेच कपडे ठेवलेले आहेत. आता दर्शन बघू शकता रेडी झालेली आहे आमची एकदम टकाटक.
गाईज
मस्त की रेडी झालेलं आहे.
चला आता हे बघा डेकोरेशन, मस्त छान डेकोरेशन झालेलं आहे.
त्यांचं जीवन यशस्वी झालं क्रियांश बालाच्या येण्यानं. त्यांचं जीवन यशस्वी झालं क्रियांश बालाच्या येण्यानं. त्यांचं जीवन यशस्वी झालं क्रियांश बालाच्या येण्यानं. त्यांचं जीवन यशस्वी झालं क्रियांश बालाच्या येण्यानं.
यो बबलू मस्कर शर्यत जिंकला बोनिवली आड्यामध्ये. यो बबलू मस्कर शर्यत जिंकला बोनिवली आड्यामध्ये.
गाईस, हे बघा, आम्ही केक खाता आता मस्तपैकी.
Happy birthday to you, happy birthday to you.
थांब थांब थांब. कुठे गेला?